आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
धम्माल कॉमेडी वेब सिरीज प्रस्तुत आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
अंगाव घालायला लागला का काय? जरा कळू द्या की तुम्हाला बाई.
काय लागा ते घाण पडेल का ते वकील पण तसला आणि तू पण असला.
मग अंगाव घालता टाकता मारून.
तुम्ही लागा मला काय म्हटला तू त्या दिवशी?
काय म्हणलं?
काम होतं वकिलाकडे चल.
मग होतंय जरा दमदरचीला का काम होतंय?
त्याच्या ह्याच्यावर मी नवीन ड्रेस घेतला, बॉम्ब आला आणि काम नाही, धंदा नाही, वकील पण नाही, तू पण नाही. ते बुरटा वकील आहे, मला माहित आहे माझ्या शाळेत.
तुम्हाला येडं म्हणायला लागली बघ.
कोण म्हणताय मला येडा?
ही.
ताणून मारील.
सगळं गाव म्हणतंय या.
आपा.
अये, पळून का गेली?
काय झालं काम? हे काम झाली की? एक मिनिट, जरा वाचून घ्या, जरा बघून घ्या कसं वाटतंय बाबा.
लका लका लका, असलं फॉर्म्युला आहे.
हे एक नंबर फॉर्म्युला आहे.
बरं असू दे, चला येऊ का मी?
चालते, फीज बघा तेवढं.
जीवतो की.
हा, घाल घाल त्याला जेवायला घाल. लोकांच्या घरात भांडण लावायचं नव्हते, घाल त्याला जेवायला.
कवा तर प्रेमानं बोला की, का दुश्मनासारखंच वागताय घरात? आता कोण आहे का एवढं कशाला न्यात?
काय प्रेम तुला किती दिवस चुकतो सांगाय समजून? होय, चांगला वाघ म्हणून.
दाबत कशाला करताय? प्रेमानं सांगा की जरा.
काय प्रेमान सांगू दे.
अहो मी कुठं काय भांडणं लावले तिने? काय बिन कामाचं माझ्या कशाला? मी गेलो, चहा पिलो, आलो.
लोकांच्या घरात रोज माझ्याकडे तक्रार, लोकांची भांडण लावून येते.
हे असं मी हुई.
मी आहे की, मी करतो की तुम्हाला.
ओळखलं म्हणजे तुला का आता चावायला लावलाय?
हा, मी आहे की, मी आहे की. कसं आहे सगळं वाचा की आहे असं सगळं करायचं आपण.
मला नको ती, मला जमीन जागा काय नको.
अहो बिन केशीचं बिन लढतरीचं घरातल्या घरात नसतंय. माझं ऐका, शान व्हा जरा.
मग असं करूया. बॅचला तुम्ही हाय म्हणलं होतं का नाही? मी ओळखलं का नाही? मग आता आम्ही इथं कशाला तुम्हाला आव जाऊ बोलतोय? ये पुढं. बस. नव.
हा बोला.
तू तर एवढा गंड होताच, पार मागच्या कोपऱ्यात बसत होता, पेन्सिल खात होता, पानं फाडायची, खोड्या काढायची, आपण एका टीम मधलं. आणि तू वकील कसा काय झाला? कोरोनात झाला का?
कोरोना झाला.
कोरोनात झाला ना?
अला का गांजा वाढला तो पहिल्यापासून असाच आहे का? आणि आता पण असा सुधारला नाही.
गावात जावा ना तिकडे कुठं बी जावा, मला काय करायचं? मोबाईल द्या इकडे तुमचा.
तुला माझा मोबाईल काय करायचा?
मला मोबाईल आईला फोन लावायचा, माझ्या मोबाईल मधला बॅलन्स संपला.
संध्याकाळी लाव. हा.
त्या लाल साडीचं तेवढं.